नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण यांना मराठा तरुणांच्या रोषाचा सामना करावा लागला. भोकर मतदारसंघात आज गावभेटीसाठीच्या दरम्यान गेलेल्या श्रीजया चव्हाण यांना कामनगाव येथील मराठा तरुणांकडून रोषाचा सामना करावा लागला. अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या भोकर मतदारसंघात सध्या विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. त्याच अनुषंगाने श्रीजया चव्हाण या गावभेटीसाठी गेल्या होत्या. आज भोकर तालुक्यातील कामनगाव येथे गेल्या तेव्हा मराठा आंदोलकांनी त्यांना अडवून एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. श्रीजया चव्हाण यांनी यावेळी आंदोलकांशी संवाद साधला. मराठा आरक्षणासाठी काय केलं असा आंदोलकांनी यावेळी खडा सवाल केला. त्यांना उत्तर देताना अशोक चव्हाण यांनी मराठा आरक्षणासाठी पाठपुरावा केला. याच प्रश्नासाठी अशोक चव्हाण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटले, जरांगे पाटील यांना देखील भेटलं, असे यावेळी श्रीजया चव्हाण म्हणाल्या. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात अनेक वेळा अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांनी आरक्षणासंदर्भात अडवलं होतं. आता विधानसभेच्या तोंडावर नेत्याला मतदारसंघात मराठा रोषाचा सामना करावा लागत आहे. तर बघूयात यावेळी श्रीजया चव्हाण यांनी काय वक्तव्य केले सकल मराठा तरुण बांधवांसमोर. तर पाहूयात आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर प्रतिनिधी रवी कुंटेसह ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.